मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची 15 जुलै ही शेवटची तारीख नाही, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांचे महत्वाचे आवाहन. 1 जुलैपासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 15 जुलैपर्यंत पहिल्या टप्प्यात असणार आहे, तर नियमित ही योजना सुरू राहणार आहे. तसेच सेतू केंद्रांवर उत्पन्न दाखलाकरिता अतिरिक्त चार्ज कोणी घेत असल्यास त्वरित त्या सेतू केंद्राची तक्रार करावी, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांनी केले आहे. व इतर महत्वाची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांनी 2 जुलै रोजी दुपारी 2 वाजता आपल्या प्रतिक्रियाद्वारे दिली आहे. तर पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत त्यांचे महत्वाचे आवाहन.
महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित झालेली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी 1 जुलैपासून या योजनेचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने करता येतील. या योजनेकरता जी आवश्यक कागदपत्र आहेत त्यामधील लाभार्थ्याचे आधार कार्ड आहे, त्यानंतर बँकेचं पासबुक आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो आहे, रेशन कार्ड आहे आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यात जन्म झाल्याबाबतचा जन्म दाखला आणि सक्षम प्राधिकाऱ्यांनी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला की ज्यामध्ये वार्षिक उत्पन्न त्या कुटुंबाचं 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. तर ही योजना अकोला जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. या योजनेकरता जे दाखले लागणार आहेत, अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला, तर ते दाखले लवकरात लवकर निर्गमित होण्यासाठी सेतू केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र, आपले सरकार केंद्र यामध्ये तहसीलदारांनी प्रभावीपणे नियंत्रण करावं. त्या ठिकाणी दाखल्यासाठी जे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तलाट्याचा दाखला आवश्यक आहे, तर तलाठी त्या गावात उपलब्ध राहतील आणि लवकरात लवकर उत्पन्नाचा दाखला दिला जाईल. त्यानंतर त्या महिलेला आपले सरकार केंद्रामध्ये किंवा सेतूमध्ये अर्ज करून उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र मिळणार आहे. तर हे अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला वेळेवर मिळण्यासाठी योग्य ती काळजी घेण्यासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे जी शासनाने सेतू केंद्रासाठी जी विहित केलेली फीची रक्कम आहे त्या रकमेपेक्षा जास्त रकमेची मागणी जर कुणी केली तर त्या महिलेने किंवा त्या अर्जदाराने तात्काळ संबंधित तालुक्यांच्या तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा तेथील मंडलाधिकारी यांना पैसे देण्यापूर्वी, म्हणजे अशा अवास्तव रकमेची मागणी केलेली असताना ते पैसे देण्यापूर्वी त्यांना फोन करावा, जेणेकरून त्या तक्रारीचं तात्काळ निराकरण केलं जाईल आणि कुठल्याही प्रकारे सन्माननीय महिलेला किंवा अर्जदाराला त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. आणि या योजनेकरता जी अर्ज करण्याची सुरुवात आहे, ती अर्ज करण्याची सुरुवात 1 जुलैपासून आहे आणि या अर्ज करण्यासाठी 15 जुलैपर्यंत जे अर्ज प्राप्त होतील त्यांची छाननी होऊन त्याच्या तात्पुरत्या याद्या तयार केल्या जातील. त्या याद्या तयार करून अंतिम यादी 1 ऑगस्टला प्रकाशित केली जाईल आणि लाभार्थ्याचं निधी हस्तांतरण 14 ऑगस्टला केले जाणार आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की 15 जुलै नंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. 15 जुलै नंतर देखील नियमित प्रकारे नियमितपणे या योजनेतील पात्र महिलांचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे यामध्ये कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही. जे अर्ज 15 जुलैपर्यंत येतील त्यांचं तातडीनं प्रोसेसिंग केलं जाईल, परंतु 15 जुलै नंतर येणारे देखील अर्ज स्वीकारून ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येतील.